नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस, माझ्यासोबत आहे अंकिता. अंकिता, मला सांग, गर्ल्समध्ये एक बोल्ड भूमिका साकारलीस, आता एक डॉक्टरची भूमिका साकारते, करिअरचा ग्राफ भरपूर बदलत चालला असं वाटतंय का?
हो, नक्कीच म्हणेल, कारण की ती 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 मुलगी गर्ल्समधली जी कॅरेक्टर होती ती शिकत होती, कॉलेजमध्ये होती आणि या फिल्मची जी भूमिका आहे ती झाली आहे, तिचं शिक्षण झालंय. सो जसं त्या भूमिकेमध्ये जसा फरक आहे, शिक्षण झाल्यानंतरची जी मॅच्युरिटी आहे ती तसंच सेम कॅरेक्टर्स आणि तसंच सेम करिअर वाईज पण झालेलं आहे.
मला सांग, मुंबई पुणे अजून प्रवास करतेय का मुंबई सेटल झालीस?
नाही नाही, मुंबई पुणेच अजून प्रवास चालू आहे. मला घर मी शोधतेय मुंबईत, लवकरच मला मिळेल. I hope जसं पाहिजे तसं, जसं आपल्याला हवं असेल तसं. येस.
मला सांग, ह्या चित्रपटातील तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील?
सो माझं ह्या चित्रपटात माझ्या भूमिकेचं नाव डॉक्टर अमृता देशमुख आहे. ती बाहेर शिकलेली आहे, खूप उच्च शिक्षण तिचं झालंय, गुड कॉलेज, पण ती डिसाईड करते की तिला गावात जायचंय का आणि त्या गावातल्या लोकांसाठी तिला काहीतरी करायचंय. म्हणजे तिचा जो थॉट प्रोसेस की स्वतःसाठी पैसे नाही कमवायचे तिला. आता डॉक्टर म्हटलं की ती कोणत्याही कुठेही जॉबला लागू शकते, बट हा विजन is की तिला लोकांची जेन्युइनली मदत करायची आहे, जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत गोष्टी पोचवायच्या आहेत. म्हणजे गावात एवढं सुविधा नसतात तर तिला ते करायचंय. So that she is like that की तिला ते करायचं. सेकंड पॉईंट तिचं असं आहे की तिला जे पाहिजे ते ती तसंच करून घेणार. तिला 100 बंगले दाखव, ती 150 म्हणेल, मला 150 बंगले दाखव तरच मी ते हॉस्पिटलसाठी चूज करेल, जोपर्यंत तिला जे पाहिजे ते मिळत नाही. She is very career driven आणि she is very focus, she knows what she is doing, I would say.
मला सांग, आजही आपल्या समाजामध्ये ज्यांना मूल नाहीये त्या बायकांना हिणवलं जातं, मग ह्या चित्रपटाद्वारे तुम्ही काय संदेश देऊ शकता?
सो हे तू आत्ता जे बोलली की ज्यांना मूल होत नाही त्यांच्याकडून त्या बाईकडून ते बाईपण पण काढून घेतात असं मला वाटतं. हळदी कुंकाच्या कार्यक्रमांना बोलवत नाही किंवा सवाष्णी जे जेवायला घालतो आपण, कोणती पूजा असेल तेव्हा पण त्यांना बोलवत नाही. सो तो जो एक टॅबू म्हणू शकतो समाजातला आपला, तो कुठेतरी थोडासा तुटायला हवा, हे मी सांगेन. आणि ही फिल्म आमची पूर्णपणे त्यावर नाही पण थोडंसं भाष्य करते की ते तुम्हाला प्रीची बनून नाही सांगणार. तुम्ही फिल्म बघत राहा, you will keep grasping की जे काय आहे बोलणं आणि तुम्हाला समजणार पण नाही, बट then आपण काहीतरी घेऊन जाऊ त्या फिल्ममधून.
मला सांग, या चित्रपटात प्रथमेश आणि पृथ्वीक आहे की आता तुमची सगळ्यांची फ्रेंडशिप भरपूर चांगली झाली आहे, मग किती मजा मस्ती केली आहे?
अरे आम्ही खूप जास्त मज्जा केली आहे, फक्त मध्ये मध्ये शूटिंग केली आहे. म्हणजे एक असतं ना की लाईट वातावरण असेल ना तर काम पण आहे ना, काम नाही वाटत, मज्जा म्हणून असं एक फन you खेळ जसं खेळतो आपण, सिरियस खेळ नाही पण खेळ खेळतो तसं निघून जातं ते काम पण.
प्रथमेशने लग्नाला बोलावलंय की नाही बोलावलंय?
अजून तरी नाही बोलवलंय प्रथमेशनी मला लग्नाला, बट त्याचं आहे खूप खूप शुभेच्छा. त्याची बायको खूप गोड आहे, मी त्याशी बोलली, भेटली आहे, सो it's nice.